अयोध्येतील राम मंदिरात श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने माधवनगरमध्ये भक्तिमय वातावरणात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. तर राधाकृष्ण गीता मंदिर आणि गुरुवार पेठेतील श्रीराम मंदिरमध्ये महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अयोध्यामधील प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळा माधवनगरमध्ये मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरी करण्यात आली. रामभक्तांनी सकाळी गावातून भव्य अशी बाईक रॅली काढली. यावेळी प्रत्येक मोटरसायकलला भगवा झेंडा दिसत होता. सोमवार पेठेतील राधाकृष्ण गीता मंदिर आणि गुरुवार पेठेतील श्रीराम मंदिर या ठिकाणी मंत्र पुष्पांजली आणि गीता रामायण आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले. तर दोन्ही मंदिरात दुपारी श्रीराम प्रतिमा पूजन करण्यात आले. यासाठी राम भक्तांनी मोठी अलोट गर्दी केली होती. राधाकृष्ण गीता मंदिर समोर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या सहकार्याने LED screen बसवण्यात आली होती. त्याच्याद्वारे दुपारी 12:15 वाजल्यापासून अयोध्या येथून प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण रामभक्तांना घेता आले. महाआरतीनंतर दुपारी राधाकृष्ण गीता मंदिर माधवनगर येथे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी डोंगरे यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले होते. तसेच श्री जैन श्वेतांबर अमिजरा वासुपूज्य स्वामी मूर्तिपूजक मंदिर येथे फळ वाटप करण्यात आले. तर गुरुवार पेठ येथील श्रीराम मंदिर येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारोच्या संख्येने श्रीराम भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. माधवनगरमधील प्रत्येक मंदिराची सजावट करून प्रत्येक मंदिरामध्ये धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला श्रीराम यांच्या जीवनावर आधारित अनेक अविस्मरणीय प्रसंगाचे डिजिटल फलक लावून प्रत्येक गल्लीत भगवे झेंडे लावण्यात आले होते.